Gharoghari Matichya Chuliच्या आजच्या एपिसोडमध्ये खोटी पार्वती आणि सुमित्रा आई यांच्यामध्ये वाद होत असतो, कारण पार्वती ही देवघरामध्ये जाऊन पूजा करत असते आणि सुमित्रा आईचं असं म्हणणं असतं की हे सगळं घर माझं आहे आणि आज तू माझ्या घरात घुसलीस आणि त्यानंतर देवघरामध्ये, त्यानंतर तू किचनमध्ये घुसशील तर ते तुला अलाउड नाही. पण त्यावर पार्वती म्हणते की हे घर माझं आहे आणि माझ्यामुळं तू इथे आलेली आहेस. यावर सुमित्राचं म्हणणं असतं की जी खरी पार्वती होती ती कधीच माझं तुझं करत नव्हती आणि यावरनं सिद्ध होतं की तू इथली नाहीच आहेस. यावर अण्णा जाऊन जे सुमित्रा आई आहेत त्यांना ओरडतात की तू हे सगळं का बोलत आहेस, ती फक्त देवघरामध्ये तर गेली होती ना. आणि यामुळे सुमित्राला धक्का बसतो की नाना माझ्यासोबत या पार्वतीसाठी असं का बोलत आहेत जी की खोटी आहेत. हे बोलून त्या तिथून निघून जातात. नानांना समजत नाही की काय करावं, कारण त्यांना समजत नसतं की ती पार्वती खरी आहे की नाही. यावर जानकी त्यांना समजवते की तुम्ही ही पार्वती आईंची स्थिती समजून घ्या आणि त्यांना थोडा वेळ द्या, कारण आपल्याला खरं काय आहे हे कोणालाही माहिती नाही. ही पार्वती जी आहे ती खरी आहे की कोणीतरी भेडरूपी आहे ते आपल्याला कळल्याशिवाय आपण हे सगळं नाही केलं पाहिजे. अशा प्रकारे ती नानांना समजवते. इकडे सुमित्रा आईंना वाईट वाटत असतं आणि तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि त्यांना धीर देते आणि म्हणते की जानकी नाही तर मी आलेली आहे, आणि ती जानकीच्या विरुद्ध यांचे कान भरते. त्याचबरोबर ती सांगते की तुम्ही जर विश्वास ठेवायचा असेल की ती पार्वती आहे की नाही तर तुम्ही जाऊन तिच्या सामानांची झडती का नाही घेत. ती मुद्दाम त्यांना तसं सांगते कारण तिला हवं असतं की त्यांनी जाऊन त्यांची झडती घ्यावी आणि त्यामध्ये तिने जाऊन पुरावे पेरलेले असतात. त्यावरती सारंग आणि ऐश्वर्या सांगतात की कोणी जरी तुमच्या बाजूने नसलं तरी आम्ही दोघे आहोत, कारण जी जानकी आहे तिला तिची खरी सासू भेटलेली आहे, पण आमच्या खऱ्या सासूबाई तर तुम्हीच आहात आणि ऋषिकेश हा पार्वतीच्याच मागे जाणार. यानंतर जानकी आपल्या रूममध्ये बसलेली असताना तिकडून ऋषिकेश येतो आणि तोही जी पार्वती आहे त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि म्हणतो की सुमित्रा आईंना असं करायला नको पाहिजे होतं, त्या फक्त देवाची पूजा तर करत होत्या ना. जानकी विचारते ऋषिकेशला की तुम्हाला खरंच वाटतं का की त्या पार्वती आई आहेत आणि तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे का? पण ऋषिकेशला समजत नसतं की काय करायचं. इकडे ऐश्वर्या येऊन जी नकली पार्वती असते त्यांना सांगतात की मी सगळ्यांना सांगितलेलं आहे की तुमच्या रूमची झडती घ्या. त्यावर ती म्हणते असं केलं तर आपण पकडले जाऊ, बट ऐश्वर्या म्हणते की मी ऑलरेडी सगळे पुरावे पेरून ठेवलेले आहेत. इकडे पार्वती ची रूमची झडती घ्यायची असं सुमित्रा सगळ्यांना सांगते आणि सगळ्यांना वाटतं की आपण त्यांना सांगूनच हे सगळं करावं, कारण पाठीमागे केलं तर असं कोणालाही आवडणार नाही. पण सुमित्रा म्हणते तुम्ही नसणार करत तर नका करू, पण मी स्वतः जाऊन करेन.
तुम्हाला इन्फॉर्मेशन नको असली तरी मला हवी आहे. इकडे ऐश्वर्या पार्वतीला सांगते की मी आधीच माहिती काढली होती आणि पार्वतीच्या फोटोमध्ये पाहिलं होतं तिच्या कानामध्ये असलेली ज्वेलरी आणि मी हुबेहूब ती ज्वेलरी बनवून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती थोडंसं काळं पेरलेलं आहे. सो असं वाटलं पाहिजे की ती खूप जुनी ज्वेलरी आहे आणि ती नंतर आणून मी तुमच्या बॅगमध्ये ठेवली. त्यामुळे ते आता झडती घेतील तर त्यांना हे सगळं सापडेल आणि त्यांना वाटेल की तुम्हीच खऱ्या पार्वती आहात. इकडे यांना बॅगमध्ये खरंच त्या ज्वेलरी सापडते आणि सगळ्यांना वाटतं की ही पार्वतीच आहे की काय. त्यानंतर त्यांना बॅगमध्ये दीनानाथ आश्रमाची पावती भेटते आणि ती त्यावरनं त्यांना वाटतं की इथे मे बी ती राहत असेल आणि ती पावती घेऊन ते दीनानाथ आश्रमाकडे जातात. इकडे ऐश्वर्याला सगळे म्हणतात की आता ते दीनानाथ आश्रमात जाऊन चौकशी करणार. तर ऐश्वर्या म्हणते की मी तिथे ऑलरेडी एका माणसाला सांगितलेलं आहे की ते येतील तर त्यांना माहिती द्या. जेव्हा ते फोटो त्या आश्रमामध्ये दाखवतात तेव्हा तो माणूस खोटा खोटं सांगतो की या तर पार्वती मावशी आहेत आणि खूप वर्षांपासून त्या इथे राहायच्या आणि त्यांचं नाव पार्वती रणदिवे आहे. इकडे घरी येऊन ते सांगतात की पार्वती तिथेच दीनानाथ आश्रमात राहायची. पण सुमित्रा म्हणते की माझा या सगळ्या गोष्टींवर विश्वास नाही. आणि त्यानंतर जानकीही म्हणते की मलाही नाही वाटत की त्या पार्वती आई आहेत, कारण हे पुरावे वरती वरती मुद्दाम आपल्याला जे आहे ते आपल्याला डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी ठेवलेले असू शकतात, खोट्याला खरं आणि खऱ्याला खोटं करण्यासाठी केलेले असू शकतात. आणि त्यानंतर ती नानांना म्हणते की अशी कोणती गोष्ट आहे का जी फक्त आणि फक्त पार्वती आईंना माहिती असेल आणि दुसरं कोणालाच माहिती नसेल. त्यावर नाना म्हणतात की हो, अशी बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि त्यातली एक म्हणजे तिचा जो डावा हात आहे त्याच्यावरती एक तीळ आहे. जानकी म्हणते हा मोठा पुरावा आहे आणि आपण तो चेक करूया.